नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे नवरात्र आणि दसरा विशेष रेसिपी, ती म्हणजे कडकणी. नवरात्रामध्ये पंचमी किंवा सप्तमी या तिथीला कडकणी बनवून त्याची माळ घटाला किंवा देवीला अर्पण केली जाते. तर आज आपण हीच कडकणी अगदी कमी तेलकट, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी बनवत आहोत. तर सर्वप्रथम इथे आपण कडकणी बनवण्यासाठी कणिक मळायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा आणि एक वाटी मैदा घेतला आहे आणि यामध्ये अगदी दोन चिमूट मीठ घालून व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतले आहे. आता कडकणी छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण तेलाचे मोहन घालणार आहोत. तर त्यासाठी दोन चमचे तेल इथे मी तडका पॅनमध्ये घालून चांगले गरम करून घेत आहे. तेल चांगले गरम झाले की ते या मिक्स केलेल्या रवा आणि मैद्याच्या मिश्रणामध्ये घालावे. तेलाचे मोहन घातले की लगेचच ते चमच्याने या रवा आणि मैद्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यावे. आता हे तेलाचे मोहन थोडेसे हलकेसे थंड झाले की नंतर ते हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर संपूर्ण या रवा आणि मैद्याच्या मिश्रणाला हे तेल व्यवस्थित लागेल अशा प्रकारे आपल्याला हाताने चोळून मिक्स करून घ्यायचे आहे. यामुळे कडकणी अगदी खुसखुशीत होतात आणि रवा घातल्यामुळे कडकणी छान कुरकुरीत व्हायला देखील मदत होते, ते अजिबात चिवट होत नाहीत. आता इथे आपण हे तयार केलेले मिश्रण बाजूला ठेवून देऊया. आता एका मोठ्या बाउलमध्ये सेम त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी पाणी घालूया आणि हे मिश्रण अशा प्रकारे चमच्याने हलवून पिठी साखर या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर साधारण इथे मी दोन चमचे पाणी देखील या मिश्रणामध्ये जास्तीचे घातले आहे, कारण रवा भिजण्यासाठी पाणी थोडेसे जास्त लागते. तर इथे आपण एकूण अर्धी वाटी प्लस दोन चमचे पाणी जास्त घेतलेले आहे. तर आता हे साखरेचे पाणी या रवा आणि मैद्याच्या मिश्रणामध्ये थोडे थोडे घालत याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी कणिक मळतो अगदी तशाच पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा आहे. रवा भिजण्यासाठी पाणी थोडेसे जास्त लागते, त्यामुळे कणिक थोडीशी सैलसरच मळून घ्यावी. तर पहा, अगदी पुरीला ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो तशाच पद्धतीने हा गोळा इथे मी व्यवस्थित मळून घेतलेला आहे. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे कडकणी बनवण्यासाठी हा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. तर आता हा गोळा सुकू नये यासाठी याला वरतून थोडेसे पाणी लावून घ्यावे आणि यावर एक झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तासासाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि रवा देखील यामध्ये घातलेला आहे, तो देखील चांगला भिजला आहे. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता ही कणिक छान अशी मऊ झालेली आहे. तर आता इथे ही मळून घेतलेली कणिक आहे ती आपल्याला पुन्हा एकदा पाच ते सात मिनिटे व्यवस्थित हाताने मळून चांगली मऊ करून घ्यायची आहे.
म्हणजे कडकणी देखील अगदी खुसखुशीत होतात. आता मळून घेतलेल्या या कणकेचा एक मोठ्या आकाराचा गोळा काढून घ्यायचा आहे. तर आता उरलेली जी कणिक आहे ती बाजूला ठेवून देऊया आणि त्यावर झाकण ठेवूया, म्हणजे ती हवेने सुकणार नाही. आता आपण जो एक पोळीच्या आकाराचा गोळा काढला होता तो अशा प्रकारे पोळपाटावर ठेवून त्याची अशा प्रकारे एक लांबट लाटी करून घ्यायची आहे. आता या लाटीच्या आपल्याला चाकूने अशा प्रकारे छोट्या छोट्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. म्हणजे कडकणी अगदी एकसारख्या आकारात तयार होतात आणि बनवायला देखील अगदी सोयीस्कर होते. तर या कट करून घेतलेल्या छोट्या छोट्या लाट्या हातावर दाबून त्याला चांगला गोलाकार देऊन घ्यावा आणि या सर्व लाट्या एका भांड्यामध्ये घालून झाकून ठेवाव्यात, म्हणजे त्या सुकणार नाहीत आणि लाटायला देखील अगदी सोपे होते. तर यातील एक पेढ्याच्या आकार एवढी छोटी लाटी मी काढून घेतली आहे आणि त्याला थोडासा मैदा लावून घेतला आहे आणि पोळपाटावर मी लाटण्याने अशा प्रकारे ही कडकणी लाटून घेत आहे. तर ही कडकणी अगदी पातळ स्वरूपात लाटून घ्यायची आहे. अगदी कागदाप्रमाणे पातळ अशी ही कडकणी आपल्याला लाटायची आहे. तर पहा अशा प्रकारे इथे मी एक कडकणी लाटून घेतली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या कडकणीतून माझे बोट देखील तुम्हाला सहजपणे दिसत असेल आणि लाटल्यानंतर पोळपाटाचा खालचा भाग देखील या कडकणीतून हलकासा तुम्हाला दिसत असेल. तर आता एका फोर्कच्या साहाय्याने ही कडकणी टोचून घेऊया, म्हणजे कडकणी अगदी छान अशी कुरकुरीत व्हायला मदत होते, ती अजिबात फुगणार नाही. शिवाय यामुळे कडकण्याची माळ बनवणे अगदी सोयीस्कर होते. तर अशा प्रकारे इथे आपल्याला बाकीच्या कडकण्या देखील लाटून घ्यायच्या आहेत. जर कडकणी बनवताना त्याचा आकार व्यवस्थित येत नसेल किंवा कडेने त्याला चिरा पडत असतील तर एका डब्याच्या झाकणाने पहा अशा प्रकारे त्याला चांगला गोलाकार देता येतो. तर पहा अगदी सोप्या पद्धतीने गोल गरगरीत अशी ही पातळ अशी कडकणी तयार झालेली आहे. तयार झालेली ही कडकणी फोर्कच्या साहाय्याने पुन्हा एकदा व्यवस्थित टोचून घेऊया. तर पहा अगदी कागदाप्रमाणे पातळ अशा या कडकण्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. आता कडकणी बनवण्याची दुसरी एक पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मळलेल्या गोळ्याचा आणखी एक पोळीच्या आकाराएवढा उंडा करून घ्यायचा. आता हा उंडा मैद्यामध्ये घोळवून घ्यावा आणि याची शक्य होईल तितकी एक पातळ स्वरूपात पोळी लाटून घ्यायची आहे. तर पहा अशा प्रकारे इथे मी किचन ओट्यावरच ही पोळी चांगली लाटून घेत आहे. शक्य होईल तितकी मी पातळ लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एका वाटीच्या साहाय्याने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्याव्यात. पहा अशा प्रकारे. तर आता या पुऱ्या जर आपण डिरेक्टली तळल्या तर त्या पुरीप्रमाणे अगदी टम्म फुगतील. त्यामुळे आता या सर्व पुऱ्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि यातील एक पुरी पुन्हा या कोरड्या मैद्यामध्ये घोळून घेऊया आणि पुन्हा लाटण्याने व्यवस्थित पातळ अशीही लाटून घ्यायची आहे.
तर पहा, अशा प्रकारे पुन्हा एकदा मी ही पुरी व्यवस्थित अगदी पातळ स्वरूपात लाटून घेत आहे. तर पहा, अगदी कागदाप्रमाणे पातळ अशी ही कडकणी लाटून झालेली आहे. तर या कडकणीला देखील मी फोर्कच्या साहाय्याने पुन्हा एकदा होल करून घेत आहे. तर अशाच प्रकारे बाकीच्या पुरीच्या कडकणी बनवून घ्याव्यात आणि या सर्व कडकणी एका ताटामध्ये ठेवून यावर एक सुती कापड झाकून ठेवावा, म्हणजे कडकणी हवेने सुकणार नाहीत. तर अशा प्रकारे दहा पंधरा कडकणी एकाच वेळी बनवून घ्याव्यात आणि नंतर त्या तळून घ्याव्यात, म्हणजे ते बनवायला अगदी सोपे पडते. तर आता कढईमध्ये इथे मी तेल चांगले गरम करून घेतले आहे. तर तेल व्यवस्थित गरम झाले आहे की नाही हे पाहूनच आपल्याला कडकणी या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. तर तेल चांगले गरम झाले की गॅसची फ्लेम मध्यम ठेवावी आणि पहा अशा प्रकारे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कडकणी तळून घ्यायच्या आहेत. तर पहा, इथे ही कडकणी छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत तळून झालेली आहे आणि याला रंग देखील पहा अगदी सुरेख असा आलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व कडकणी मध्यम आचेवर मध्यम तेल गरम करून व्यवस्थित सोनेरी रंगावर तळून घ्याव्यात. तर अशा प्रकारे नवरात्र आणि दसरा स्पेशल कुरकुरीत, खुसखुशीत, कमी तेलकट अशा कडकणी तयार झालेल्या आहेत. आमच्याकडे पंचमी किंवा सप्तमीला या कडकण्या बनवून त्याची माळ देवीला अर्पण केली जाते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.